नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या दहा बारा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमली. आज पण आपल्याच कार्यातून अं, एक ल साखरपुडा आहे आणि उद्या त्यांचं लग्न आहे. तर हे जे लग्न जम जमलेलं आहे पुणे जिल्ह्यातील अं, कोणता तालुका, भोर तालुक्यातील अं, खोपडे नावाचा मुलगा आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पवार सरांची मुलगी आहे. दोघांचा आज साखरपुडा आहे, उद्या लग्न आहे. दोघंही मुलं उच्च शिक्षित आहे. असेच उच्च शिक्षित अ, अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. तसेच दुसरा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. हे हा दुसरा नंबर आमचा माझा भासा बोरशी सरांचा नंबर आहे. आम्ही दोघं इथं असतो. तसेच आमचे तिसरे पार्टनर ज्ञानेश्वर पाथरीकर आणि अं, शेळके सर, असं चौघा मिळून आम्ही हे ऑफिस चालवतो. अं, महाराष्ट्रात मराठा समाजातील अ, उच्च शिक्षित मुलामुलींसाठी जर चांगलं स्थळ पाहिजे तर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र एक नामवंत वधूवर सूचक केंद्र आहे. विश्वासानं लोक येतात आणि पैसे भरतात आणि त्यांना अनुरूप जोडदार देतो. हा जो मुलगा आहे यांची माझी अजून भेटगाठ सुद्धा नाही. फक्त त्यांनी आमची वेबसाईट बघितली आणि आमचं कार्याच्याबद्दल माहिती घेतली, त्यांना ते योग्य वाटलं, त्यांनी ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन केलं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्ही त्यांना ग्रुपला ॲड केलं आणि योग्य असे स्थळं दाखवत अ, हे स्थळ त्यांना आम्ही दाखवलं, त्यांना ते योग्य वाटलं. एकमेकांच्या घरी गेले आले आणि दोघांची एकमेकांची व्यवस्थित पसंती झाली आणि तिथून पुढं आता त्यांचा आज साखरपुडा, उद्या लग्न आहे. म्हणजे कुठं भोर तालुका, पुणा जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर बरंचसं डिस्टन्स आहे. पण काय आपला मराठा समाज इतका विखुरलेला आहे, आपल्या चौकडं असे नाते अ, पसरलेले आहे. फक्त आपण तिथपर्यंत गेलो पाहिजे, चौकडं नाते निघतात. अशाच प्रकारे आम्ही ज्यावेळेस कराडमध्ये आपली दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात, तिथेही मेळावा घेतला होता. तिथेही मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील मुलगा, शिक्षकाचा मुलगा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी, दोघांचा अ, मेळाव्यात पसंती आली. एकमेकांच्या घरी जाणं येणं झालं. त्यांच्या बैठकीला मी स्वतः होतो आणि अगदी असं त्यांचंही लग्न आपल्याच कार्यातून जमलं. पुढच्या महिन्यात त्यांचंही लग्न आहे. असे अनेकांचे लग्न आता ह्या याच महिन्यामध्ये जवळजवळ दहा बारा लग्न आपल्या कार्यातून झालेले आहे. असेच लग्न दर महिन्यात जमतात, होतात आणि अनुरूप स्थळ मिळण्यासाठी आमचं जे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स समर्थनगरला तुम्ही भेट द्या. निश्चित मनाजोगं स्थळ दाखवल्या जाईल. आम्ही मुलाचा च्या बाबतीत पूर्णपणे माहिती घेतो. प्रत्यक्ष मी स्वतः मुलाच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो.
ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता असा सगळा अभ्यास करतो आणि त्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. तर अशाच जर तुम्हाला चांगलं स्थळ पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, क्लास वन, क्लास टू अशी भरपूर अशी स्थळं आहे. आमचा प्रत्येकाचा वेगवेगळा ग्रुप तयार केलेला आहे. डॉक्टरांचा स्पेशल ग्रुप आहे, घटस्फोटित मुलामुलींचा एक ग्रुप आहे, इतर इंजिनियर मुलामुलींचे एक ग्रुप आहे, शेतकऱ्यांसाठी एक वेगळा ग्रुप आहे. अशा वेगवेगळ्या ग्रुपवाईज, शिक्षणावाईज फायली आम्ही त्यांना दाखवून मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. तसेच दर रविवारी, म्हणजे उद्या रविवारच आहे, प्रत्येक रविवारी आम्ही असा मोफत मेळावा घेतो. सगळ्या अशा फायली पडलेल्या आहे. ही बी ए एम एस डॉक्टर मुलगी आहे, ही इंजिनियर मुलगी आहे, ही एम बी बी एस मुलगी आहे, बी ए बी कॉम दहावी बारावी शिकलेल्या मुलींची प्रोफाईल आहे, इकडं मुलांची प्रोफाईल, असे सगळ्या प्रोफाईल त्यांना दाखवतो आणि दाखवून त्यांना जर योग्य वाटलं त्या पालकाशी संपर्क करतो, मध्यस्थी करतो आणि लग्न जमवण्याचं काम करतो. तर असे ही सेवा प्रत्येक रविवारी अगदी मोफत देतो. ज्यांची नोंदणी असेल त्यांनाही दाखवतो, ज्यांना नाव नोंदणी केलेली नसेल त्यांच्यासाठी सुद्धा मोफत सेवा रविवारी असते. ज्यांना या मोफत सेवेचा लाभ घ्यायचा त्यांनी मोफत सेवेचा लाभ घ्यावा. तसेच आमचे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलवर सर्वांसाठी मोफत सेवेचा लाभ मिळतो. ज्यांना यूट्यूबवरची जे मुलामुलींची आम्ही माहिती देतो ती जर पसंत पडली तर ती मोफत त्यांचा बायोडाटा आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊन सेवा दिली जाते. तसेच आमचा आता इंस्टाग्रामवर, फेसबुकवर असे मी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती शेअर करत असतो. माझं काही फारसं काही असं शिक्षण नसल्यामुळे मला इंस्टाग्राम, फेसबुक काही एवढं फारसं काही यूज करता येत नाही, पण जेवढा पब्लिकपर्यंत जाता येईल तो मी आता सातत्यानं प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीनं हे आमचं साधी भोळी सेवा आहे आणि या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आमच्या ऑफिसला एकदा तरी भेट द्यावा अशी सर्वांना नम्र विनंती. आणि काही बोलण्याच्या ओघात चुकत असेल तर तेही आम्हाला क्षमा करावी, कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. माझे बरेचसे व्हिडिओ आहे आणि सर्व मला माझे व्हिडिओ बघतात, यूट्यूब चॅनलवर बघतात, सर्वांचं मी आवडतं बनलेलो आहे. कारण लोक मला दररोज फोन करतात, सोने साहेब तुमचं काम चांगलं आहे, तुमचा स्वभाव चांगला आहे, हसमुख आहे, असा सर्वसाधारण मी व्यक्ती आहे. तर माझ्या या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि असेच लग्न जमावा ही माझी इच्छा आहे. तर त्यासाठी तुमच्या सर्वांचा त्याच्या सपोर्टची गरज आहे. आता जे लग्न जमलं त्यांचे दहा मित्र आपल्याकडं ऑटोमॅटिक येतील, म्हणजे इकडचा संबंध तिकडं, तिकडचा संबंध इकडं जोडण्याचं आम्ही काम करतो. त्याला तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं. नमस्कार.